50 रुपयाच्या बनावट नोटा जप्त. सांगली शहर पोलिसांची कारवाई. सांगली पोलिसांनी बनावट नोटांची विक्री करण्यासाठी आलेल्या एकास अटक करून त्याच्याकडील 50 रुपयाच्या 75 नोटा जप्त केलेल्या आहेत. 3775 रुपये किमतीच्या एकूण 75 नोटा त्याच्या अंगझडतीतून हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी अहद मोहम्मद अली शेख या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्याची कसून चौकशी केली असता मिरज शहरातील एका घरात त्याने नोटा छापण्यासाठी प्रिंटर, स्कॅनर, लाकडी screen painting tray, cutter machine, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेशन मशीन, ऑफसेट मशीन, कागद, 50 रुपये दराच्या 100 नोटाचे 38 बंडल, अर्धवट छपाई केलेले व कटिंग बाकी असलेल्या काही नोटा, आरोपीचा मोबाईल असा 3,90,000 रुपयाचा मुद्देमाल त्याच्याजवळ मिळून आला असून तो पोलिसांनी जप्त केलेला आहे. आरोपीने या बनावट नोटांची विक्री कुठे केलेली आहे का, तसेच तो किती दिवसापासून हे काम करीत आहे, यापूर्वी बाजारात नोटा खपवल्या आहेत का, याची चौकशी करण्यात येणार आहे. यासाठी अहद शेख याला न्यायालयासमोर उभे केले असता त्याला पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी Aman Express News चॅनलशी बोलताना माहिती दिली. ही कारवाई सागर गोडे, महादेव पोवार, संदीप पाटील, गौतम कांबळे, संतोष गळवे हे अधिकारी व कर्मचारी या कारवाईत उपस्थित होते.
सांगली जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख मान्य SP sir Sandeep Ghuge sir, additional SP Ritu Khokar madam व शहर DYSP Annasaheb Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी हे अवैध धंदे व इतर गुन्हेगारी कृत्यांना रोखण्यासाठी काम करीत आहेत. काल दिनांक 7/4/24 रोजी पोलीस ठाण्यामध्ये खबर मिळाली की बनावट नोटा वितरित करण्यासाठी एक इसम आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे. आकाशवाणी केंद्र हे आमच्या हद्दीत असल्यामुळे त्या ठिकाणी कारवाई करणे क्रमप्राप्त आहे. तात्काळ दोन पोलीस अधिकारी API Sagar Gode व महादेव पवार PSI यांच्या नेतृत्वाखाली दोन पोलीस पथकं तयार करण्यात आली व आकाशवाणी केंद्र सांगली परिसरामध्ये सापळा रचण्यात आला. मिळालेल्या माहितीतील वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये त्याच्या अंगझडतीमध्ये दोन 50 रुपये किमतीच्या बाजारी चलनी नोटा या 2 बंडलं मिळून आली. सदर नोटांच्या बंडलांची तपासणी केली असता तो सुमार दर्जाच्या कागदावर व परंतु हुबेहूब भारतीय चलनातील 50 रुपयाच्या नोटासारखे छपाई असलेल्या नोटा असल्याचे दिसून आले. सदर नोटांचे सिरियल नंबर त्याचप्रमाणे आणि काही नोटांचे क्रमांक हे एकसारखे असल्याने त्या बनावट नोटा असल्याची खात्री पटल्यानंतर सदर इसमाला ताब्यात घेण्यात आले. सदर इसमाचे नाव अहद अहमद मोहम्मद शेख, राहणार मिरज असे आहे. पोलीस हवालदार सचिन शिंदे यांच्या सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय चलनातील बनावट नोटा छपाई करून भारतीय अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा कट रचणे अशा विविध कलमांखाली त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यामध्ये अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये सदर इस्माने कबुली दिली की त्यांनी मिरजेमध्ये त्याच्या घराजवळ एका ठिकाणी नोटा छपाईचा कारखाना, छोटेखानी कारखाना तयार केला असून त्या ठिकाणी तो नोटा छपाईची यंत्रणा व अर्धवट छापलेल्या नोटा वगैरे त्या ठिकाणी आहेत. पोलिसांनी तात्काळ 2 पंचांना घेऊन त्या ठिकाणी धाड घातली असता सदरचा नोटा छपाईचा कारखाना त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. सदर ठिकाणी 2 लाखाच्या तयार भारतीय चलनातील 50 रुपये किमतीच्या परंतु 2 लाख रुपये किमतीच्या नोटांची बंडलं मिळून आली. त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या अशा पद्धतीच्या नोटा म्हणजे ज्या अजून कटिंग करून त्याची बंडल बांधायची होती अशा नोटा त्या ठिकाणी छपाई केलेल्या मिळून आलेल्या आहेत. छपाई करण्यासाठी लागणाऱ्या स्कॅनर, प्रिंटर, डेव्हलपर, त्याचप्रमाणे फोटोग्राफी मशीन्स, ऑफसेट मशीन्स, उत्कृष्ट दर्जाचा कागद, शाई आणि इतर साहित्य हे त्या ठिकाणी मिळून आलेलं आहे. एकूण पोलिसांनी 2,19,000चा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे. आरोपी अशा पद्धतीने नोटा छपाईचं काम किती वर्षापासून कालावधीपासून करत आहे याबाबतीत तपास आहे. त्याचे साथीदार कोण आहेत याबाबतीत तपास चालू आहे. आरोपीला मान्य न्यायालयासमोर उभं केलं असता 5 दिवसाची पोलीस कोठडी त्याला मंजूर झालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून मुख्य ह्याच्यातील वितरण साखळी निष्पन्न करणे हे पोलिसांचे तपासाचे यापुढचं उद्दिष्ट असणार आहे.
याच्यात किती जणांचा
सदर इस्माकडेच केलेल्या चौकशीमध्ये मागील 6 महिन्यापासून तो अशा पद्धतीने बनावट नोटा छपाई करून बाजारात वितरित करत असल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्याची साखळी त्यांनी आत्तापर्यंत अशा कुणा किती लोकांमार्फत बनावट नोटा बाजारात वितरित केलेल्या आहेत, मोठ्या प्रमाणावर छापून कोणाला दिलेल्या आहेत का, महाराष्ट्रात कर्नाटकात त्याची काही साखळी आहे का, काही साथीदार आहेत का, याबाबत त्याच्याकडे तपास चालू आहे.
वितरित करण्याची पद्धत काय?
1 लाख रुपयाच्या नोटांच्या बदल्यामध्ये 70,000 रुपये किमतीला तो ह्या नोटा विकत होता.